नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथं एका शेळी पालकाने बेण्यासाठी बकरं खरेदी केलेले आहे. आपण त्याची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
समाधान आतकरे.
आतकर साहेब, आपल्याकडं शेळ्या किती आहेत त्या?
7 शेळ्या आहेत.
बरं, 7 शेळ्या आहेत आणि ही बकरं खास घेतलंय कशासाठी?
बेण्यासाठी घेतले.
मग शेळ्यामध्ये आपल्या बकरच नव्हतं का?
नाही, बकर नाही.
नाहीच.
नाही.
बर. ही बकरं आणलं कुठनं आधी?
मोहोळवरून आणले.
मोहोळवरून आणलं काय? मग आता ही चालूला तर नाही का थोडे दिवस वाट बघून?
नाही. थोड्या दिवसांना आता पाठे येते, शिरडा आता सगळी आलेली येते.
हा, म्हणजे आपल्या शेळ्या लागू हा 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 लागू व्हायच्या टायमिंग मध्ये ह्याची गरज पडते.
4 महिन्यानंतरची गरज आहे. गरज, हा.
त्याच्यासाठी हे अगोदरच आणलं.
बिटलचं आहे का पण हे?
बिट्टल प्युअर मध्ये येत नाही.
हा.
हा, थोडं क्रॉस मध्ये येते.
क्रॉस मधलं आणले आपण.
आवर्जूनच क्रॉस मधनं आणलंय.
क्रॉस मधनं आणलेलं. हा, आपल्या जवळ बी क्रॉस मधनं शेळ्या आता आहे त्यांना.
कारण आपल्याला असंच पाहिजे होतं.
प्युअर बिटलचे नाही ते म्हणून आपण क्रॉसचे आणले.
हा हा हा. ना बर बर बर. ही मोहोळच्या बाजारातली खरेदी.
मोहोळच्या बाजारात आणले.
केवढ्याला आणलं तरी?
7,000 रुपयाला आणले.
7.
हा.
बरं आहे की, बरं मिळालं की. सांगितलं होतं किती त्यानं?
सांगताना सांगितले होते त्यांना 9,000 रुपये सांगितले होते.
9,000 सांगितलं काय? बरं. 9,000 सांगितलेलं, त्याच्यात ती 7,000ची खरेदी.
खरेदी 7,000.
काय ह्याला खुराक ही आणल्यापासून काय?
खुराक काय आपलं भरडा असते मकाचं, बाकी काय नाही, सगळ्या बरोबरच असते वगैरे.
मकाचा भरडाच चांगला आहे पण बकरं बरं. कारण परत 15-20 हजार रुपये घालवायचं त्याच्यापेक्षा आधीच तयारी केली, सगळ्याबरोबर सांभाळणं बी होतंय.
बेण्यासाठीच आणलंय आपण खास. त्यासाठीच आधीच तयारी केली. सगळ्या बरोबर म्हणूनच घेतलेलं आहे.
आणि परत 20,000 घालवण्यापेक्षा आता 7,000 गेलेलं किती पटीनं चांगलंच.
चांगली गोष्ट आहे म्हणूनच आणलंय. आपल्याला याची गरज 4 महिने नाही.
4 महिन्यानं गरज आहे.
महिना झाला.
4 महिन्यानं गरज म्हणजे एवढ्या उशिरानं तुम्ही शेळ्या लावता का?
हे बा आता लागू गेले ते शेळ्या.
हा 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 म्हणजे येऊन बी लागू गेले ती.
पिली. आता हे पिली हा.
हा.
आता ही बाकीची जी बारकी पिले
मग अगोदर आता शेळ्या जी लागू गेले ते ही कशावर गेले ते?
हे बकऱ्याकडे नेलते आपण.
हा, दुसऱ्याच्या.
गावात. हा.
बरोबर. दुसऱ्याच्या बकऱ्याकडं माज केल्यानंतर घेऊन गेल्यावर ती लावायला किती घेते ती हो?
200 रुपये घेते ते.
200 रुपये.
200 घेते.
कुठल्या जातीत लावली ती?
त्याला 3 जातीची लावली ती बकरी.
कुठल्या कुठल्या?
एक बिटलचा आहे.
बरं.
मग ते बोरचं म्हणून एक आहे.
बरं, कोणाकडलं?
ते शेख नाही.
हा हा, माहिती आहे.
त्यांच्यातले कडे 2, हित बिटल कडे 1.
बरं.
आणि उस्मानाबादी एक लावलेला.
उस्मानाबादी कोणाकडलं?
त्या झोंझटच्यात आहे.
बर बर मग आपल्याकडं आता लय प्रकारची पिली जन्माला येते.
हा. येणार, हा, त्या पद्धतीनेच आपण केलेले जायचं. कुठल्यात काय आहे ते बघावं लागणार नाही आपल्याला.
बरोबर आहे, बरोबर.
फायदा.
कुठल्या पिल्लेची वाढ लवकर होते.
त्यासाठी आपण तिन्हीची भरलेली आहेत शेरड.
आता हिथनं पुढे आपल्याला जी काय म्हणजे पाटी झालेली आहे त्यांच्यासाठी ह्याचा उपयोग करायचा.
त्यांच्यासाठी उपयोग आहे.
हा, म्हणजे तोपर्यंत होतंय व्यवस्थित.
आणि आता शिरड मास केलाय नाही करायला ही लगे लगे ओळखीत आहे.
हा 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 ती बी फायद्यासाठी.
त्यासाठी ही मागं लागलं का माज केलेलं समजायचं की शिरड उभा राहिली गेली की बकऱ्या न्यायची दुसरी बारका असल्यामुळे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यासाठी आपण हे घेतलं.
म्हणजे थोडक्यात माहिती बी होती, कळतंय बी आपल्याला माज केलाय नाही ते.
त्यासाठी आपण हे घेतलेलं होतं.
ठीक आहे, छान.
बकरं आणल्यावरच शिरडाने मास केला आणि लगे हे केले हो, भरले पण.
असं आहे काय?
तो काय कळायला साधन.
म्हणजे थोडक्यात शेळ्यात बकरं असणं हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे, हा.
कारण बकरं नसलं की माज उशिरा करते ती.
करतंय आणि कळत नाही आपल्याला.
बरोबर.
केलेलं आहे आपल्या कामात आपण शेवटी 24 तास शरीरापाशीच नसते.
हा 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 हा
त्याच्यामुळे बकरं आणलं होते.
बरोबर आहे. बकरीची, हा बोला की, काय म्हणताय?
बरोबर बकरं आणल्यापासून लगे बकरं फिरलं का माज केला का लगे शेळीनं ओळखू येते ना, असं बांधून ओळखू येत ना आपल्याला लवकर माज केला.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे असं माज जिरलं तर दोन येतातलं अंतर बी वाढतंय.
वाढतंय, म्हणूनच बकर लागते. बारका असू द्या, मोठा असू द्या, पण बकर लागते.
बकऱ्यावरून मागं लागले कळतंय आपल्याला हिनं माज केलाय नाही.
आणि माज केला का शिळी झालत नाही बकरा.
मग बकऱ्यापासून
हालत नाही. त्याच्यामुळे बकर आणलेलं.
बरोबर आहे की. म्हणजे शेळ्यात बकरं असणं हे खास गरजेचंच आहे.
गरजेचं आहे.
बारका असू द्या नाहीतर मोठा असू द्या. बरोबर आहे.
बकर महत्वाचं.
आणि बेण्यासाठी आतापासून तयारीला लागलं तर थोडं पैसे बी कमीच जाते की.
मग परत 20,000 कुठलं घालायचं?
हा, आणि ह्याचं काम झाल्यावर परत विकलं तर ह्याच्यापेक्षा जास्त येतात.
पण आता ह्या झोप्यात कळतेच आपल्याला बकरं ठेवायचं कुठलं काय.
हा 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 बरोबर आहे.
ह्या झाल्या तिन्ही. आणि बरं घरचं असल्यावर एक काय दोन सुद्धा ठेवू शकते मग.
होय, बरोबर आहे.
त्याच्यामुळं काय अडचण नाही.
विकत आणण्याला आणि घरच्याला फरकच आहे, फरकच राहते. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.